चीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसार होत असलेल्या एच एम पी व्ही व्हायरसचा शिरकाव भारतात देखील झाला आहे. यामुळे सरकार आता अलर्ट मोडवर आली असून या व्हायरस संदर्भात ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या लवकरात लवकर जारी करण्यात येतील. केंद्र सरकार आणि आरोग्य मंत्रालय सर्व राज्यांसोबत बैठक घेत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच कोणालाही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले. ते आज कोल्हापुरात नांदणी येथे पत्रकारांशी बोलत होते.
प्राथमिक माहिती आहे, त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे.
कुमारी साक्षी और ऐश्वर्या आकर के यहाँ से यह ग्रंथ
पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
यहाँ पर दोनों परिवार पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
मनीष भैया भी एक एक ग्रंथ में हाथ लगाते जाइए और ये और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है. सभी लोग अनुमोदना करेंगे शास्त्र भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके.
आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोसरण अजून लागणार आहे. समोसरणामध्ये दिव्यध्वनी होणार आहे. दोन मिनिटं सगळे इथंच बसायचं आहे.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे.
यह बंधुत्व महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ और देश के विभिन्न राज्यों में दो सौ आठ स्थानों पर आज पूज्य मुनि से विभिन्न भागों में और लगभग एक सौ आठ कमरों में दो सौ आठ स्थानों पर अन्य अन्य स्थानों पर.
ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.